जैन मंदिर पाडल्याच्या मुंबईतील घटनेचा फलटण येथे निषेध व मोर्चा. फलटण दिनांक 21 विले पार्ले मुंबई येथील सुमारे 26 वर्षांपूर्वी उभारलेले श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनाने मंदिर व्यवस्थापनाला कोणतीही संधी न देता किंवा त्यांचे मत विचारात न घेता जमीनदोस्त केल्याच्या निषेधार्थ फलटण येथील जैन समाजाच्या वतीने मोर्चाद्वारे प्रांताधिकारी कार्यालयावर जाऊन या घटनेचा तीव्र निषेध करणारे निवेदन दिलं आहे. मुंबई येथे जैन समाजाने या घटनेचा तीव्र निषेध प्रचंड मोर्चा केला असून याच पार्श्वभूमीवर फलटण जैन समाजाच्या वतीने सोमवारी श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथून निघालेला प्रचंड मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून अधिकारगृह इमारतीपाशी पोहोचल्यानंतर तेथे छोटेखानी सभेत आमदार सचिन पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, तालुकाध्यक्ष अमोल सस्ते, भाजप अल्पसंख्याक सेलचे राज्य उपाध्यक्ष अनुप शहा, मंदिर महासंघाचे खंदारे, जैन सोशल ग्रुपचे अध्यक्ष श्रीपाल जैन, डॉक्टर JT Pol वगैरेंची या घटनेचा निषेध करणारी भाषणं झाली. सदर घटना निंदनीय असून आपण या घटनेचा निषेध करतो असे सांगत आपण मुंबईत गेल्यावर आपले नेते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कानावर आपल्या भावना घालून संबंधित अधिकाऱ्यांच्या या कृत्याची माहिती घेऊन त्यांच्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करीन याची ग्वाही यावेळी आमदार सचिन पाटील यांनी दिली. या घटनेची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य कायदेशीर कारवाई करावी. शासनाने सदर मंदिर पुन्हा बांधून द्यावे. जैन साधू साध्वींची महाराज सतत पायी प्रवास करतात, त्या दरम्यान त्यांना वाटेत नाहक त्रास दिला जातो, अंगावर वाहने घातली जातात. त्यामध्ये काही साधू साध्वींची महाराज गंभीर जखमी झाले आहेत, काहींचा मृत्यू ओढवला आहे. त्यासाठी प्रवासादरम्यान त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी अनुप शहा यांनी आमदार सचिन पाटील यांच्याकडे केली. जैन समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चाला जैन समाजातील स्त्री पुरुष तरुण वर्ग भर उन्हात मोठ्या संख्येने सहभागी होता. शहरातील प्रमुख मार्गावरून जाताना अत्यंत शांततेत व शिस्तीने जाताना मोर्चेकरांनी हातात घेतलेल्या फलकांद्वारे आपल्या निषेधाच्या भावना व्यक्त केल्या. सदर निवेदन निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे यांनी स्वीकारले आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठवण्याचे आश्वासन मोर्चेकरांना दिले. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार सचिन पाटील, आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना पाठवण्यात आले आहेत.